पाचोरा न्यायालय दिवाणी न्यायाधीश जी बी ओनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रीय लोक न्यायालय आयोजित करण्यात आली होती. यात तब्बल एक हजार तीन प्रकरणे निकाली काढण्यात यश आले. पाचोरा न्यायालयाच्या आवारात तालुका विधी सेवा समिती व पाचोरा वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य न्यायाधीश जी बी ओनकरसह दिवाणी न्यायाधीश एस व्ही निमसे, दुसरे सह न्यायाधीश जी एस बोरा यांच्या न्यायालयातील प्रकरणे निकाली होऊन त्यात एक कोटी अठरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये इतकी वसुली झाली. यावेळी पक्षकार आपल्या प्रकरणांमध्ये तडजोड करून घेण्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे या, अलीकडे.
मारता.
नक्की झालं.
व्यवस्थित सांग बेटा, साईड ते दूर.
कोण आहे ते? हं? कोण आहे ते?
ते कधी राहतेच नाही तिथे, तर काय व्यवस्थित सांग.
पप्पा. हं? झालं का पप्पांच्या बरोबर? काय? हं?
मारता मला, मारता मला.
काय करतात पप्पा? मारतात? नाही, मग
ते पोटामध्ये मारला होता त्याला आता.
शाळेत जातो तो? कितवीला आहे? दुसरीला आहे. म्हणजे पप्पा तू नसेल तर हं? तुला वाईट वाटतं ना पप्पा नसले की? राहणार ना पप्पांच्या सोबत आणि मम्मी सोबत, पप्पांच्या सोबत, सर्वांच्या सोबत हं? राहिलं पाहिजे ना. म्हणजे तुझी शाळा होईल. दीदीचं नाव काय? जयश्री. ओके. ती कुठे राहते?
मामाकडे. माझ्याकडे सांग.
आजीकडे आहे का? ओके.